अच्छा, 390 पासून सुरुवात.
390 पासून सुरुवात आहे. नंबर ब्लाऊजला पण बुट्टी आहे.
हा हा अच्छा, अतिशय सुंदर ही पैठणी तुम्ही आणि फक्त 860.
हा पदर आहे. 860 रुपये.
वा वा. नमस्कार, सुनेत्रा ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहोत मूलचंद सन्समध्ये खास गौरी गणपती स्पेशल साडी एक्सप्लोअर करण्यासाठी, जे आहे तुळशीबागेच्या कोपऱ्यावर आणि अगदी काका हलवाईच्या समोर. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, ज्ञानोबा निवृत्ती कांडन.
आणि
मी मूलचंद सन्समध्ये सेल्स म्हणून काम करतो.
अच्छा, आणि दुकान कुठे आहे आपलं?
हां, दुकान दत्त मंदिरच्या बाजूला.
दत्त मंदिरच्या बाजूला,
हां, दत्त मंदिरच्या बाजूला एक 400.
काका हलवाईच्या समोर आहे.
हां, काका हलवाईच्या समोर, तुळशीबागच्या कॉर्नर, तुळशीबाग कॉर्नर.
हा, बरोबर, तुळशीबागचा कॉर्नर. जवळची खूण म्हणजे तुळशीबाग कॉर्नर आणि काका हलवाईच्या समोर.
हा, तुळशीबाग कॉर्नर आहे. काका, हां, काका हलवाई समोर.
बरोबर.
हे पहा, हे आपल्याकडे काठपदरमध्ये व्हेरायटी आहे.
तर काय काय व्हरायटी आपल्याकडे सध्या? हां हां अच्छा, 390 पासून सुरुवात.
390 पासून सुरुवात होईल. 390 पासून सुरुवात होईल. नंबर 1ची सुरुवात. हे बघा, हे बघा, काठ हे आहे, डिझाईन आहे पाहिजे.
अच्छा, तर हां हां
काठपदरमध्ये डिझाईन आहे पाहिजे, मिनिमममध्ये आहे पाहिजे.
मस्त, खूपच.
हा पदर आहे इकडचा, हा पदर आहे, टॉपचा पदर आहे याच्यामध्ये.
अरे वा. हा, फक्त 390 मध्ये ही साडी आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे याला आणि काठ पूर्ण भजरी पदर आणि
टॉप फक्त 390 मध्ये. ऑल ओव्हर बुट्टे आहे आणि काठ, हां, काठ आहे. ब्लाऊज पण छान आहे याचा.
हा प्लेन ब्लाऊज पीस दिसतंय.
ब्लाऊज पण, ब्लाऊजला लेस बॉर्डर आहे, ब्लाऊजला पण बॉर्डर आहे.
हा हा आणि पोस्टर पीस पण आहे, आपण बघू शकतो.
हां, पोस्टर पीस आहे, हा पोस्टर पीस आहे.
हा, आणि यात रंग सुद्धा मिळतील.
हा हा कलर आहे त्याच्यामध्ये, 4-5 कलर मिळतील याच्यामध्ये.
हा, अच्छा, ओके.
हां, 5 कलर मिळतील याच्यामध्ये.
हा हा अच्छा,
हे बघा, हे एक जात आयटम, हा दुसरा आयटम, हा 390 रुपयाचा झाला.
हा एक झाला, हा एक. हा हा
हा आहे 430 रुपयाचा आहे पाहिजे.
अच्छा
हा पण एक काठ पदरमध्ये ऑल ओव्हर बुट्टी आहे.
अच्छा.
हा बघा, कलर पण छान आहे त्याच्यामध्ये.
हा हा अरे वा, कलर कॉम्बिनेशन छान आहे.
हा कलर कॉम्बिनेशन नंबर 1चे कलर कॉम्बिनेशन मिळतील याच्यामध्ये.
हम्म हम्म मस्त.
हा काठ पदर आणि हा ब्लाऊज आहे.
आणि ब्लाऊज पीस.
ब्लाऊजला पण बॉर्डर येणार, हा बॉर्डर येणार ब्लाऊजला.
हा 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 बॉर्डर बरोबर.
हा नंबर 1चा पीस आहे.
हा हा मस्त.
हां, फक्त 490.
आणि फक्त 490. यातही रंग मिळतील आपल्याला.
ती खाल्ला 490 नाही, 390चं झालं तर हा हे 430 रुपयाचा आहे.
अच्छा, हा 430.
फक्त 430 रुपयामध्ये आहे.
हा, तर हा बघितला आपण 390 आणि हा फक्त 430.
हां हां, हा फक्त 430 रुपयाचा आहे.
30. हा हा आणि यातही रंग मिळतील आपल्याला.
हा बघा, हां, याचे बी कलर मिळतील.
अच्छा
हा दुसरा बघा एक, हा तक्षशिला पैठणीमधून एक आहे.
अच्छा, सध्या तक्षशिला पैठणी ट्रेंडिंग आहे.
मिनिमम तक्षशिला पैठणी, हा ट्रेंडिंग आहे.
हा हा
हा भरपूर आयटम चालला आहे याच्यामध्ये.
अच्छा.
याच्यामध्ये 1-2 आयटम आहेत आणखी दाखवतो तुम्हाला.
हा हा
हे पाय, हा तक्षशिला पैठणी 799 रुपये फक्त, फक्त 700.
अच्छा, फक्त 799 ला, फक्त 799 ला तक्षशिला पैठणी.
हां, फक्त 799 मध्ये. हां, तक्षशिला पैठणी. हा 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 पदर आहे याचा.
हा, अरे वा, भरपूर असा पूर्ण भरलेला पदर आहे.
ह्यामध्ये ब्लाऊज पण येणार, भरलेला पदर आहे. आणि हा ब्रॉकेट ब्लाऊज आहे.
ब्लाऊज पीस. हा हा अच्छा, आणि साडीलाही ऑल ओव्हर बुट्टी.
ब्लाऊजला पण बुट्टी आहे. हा साडीला ऑल ओव्हर बुट्टी आहे साडीला पण.
अच्छा, वा, मस्तच.
हे बघा, हा 799 रुपये, 799 रुपयाचे.
आणि फक्त 799 फक्त. मस्त.
हा एक झाला तक्षशिला पैठणी आहे.
आणि यातही आपण पोस्टर पीस आहे.
हा पोस्टर पीस आहे, पोस्टर पीस, हा पोस्टर पीस आहे.
हा हा हा, आपण पोस्टर पीस शकतो इथे.
याच्यामध्ये तक्षशिला पण आयटम आहे.
हा हा
हा 830 रुपयामध्ये. हा पण पोस्टर पीस आहे. हा पोस्टर पीस हे हा पूर्ण डिझाईन येणार आहे.
अच्छा, पोस्टर पीस आपण बघू शकतो. हा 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 आणि ही फक्त
830 रुपये, 830 रुपये.
830 रुपये.
हे बघा, तेल बुट्टे, हां, ऑल ओव्हर डिझाईन आहे.
आणि पूर्ण वेलबुट्टीची ऑल ओव्हर डिझाईन आहे.
हे पाय, हा पदर आहे, पदरामध्ये पण हा ब्लाऊज येणार, ब्लाऊज पण, हां, डिझाईनचा ब्लाऊज आहे, डिझायनर ब्लाऊज आहे.
हो, मस्तच, खूपच सुंदर. आणि ब्लाऊजही हे आहे, डिझाईनचं आहे. हा हा मस्तच, खूप.
हां, आणि पदर पदर आहे.
आणि पदर खूप सुंदर आहे, खूप सुंदर.
हे बघा,
वा.
हे बुट्टी,
आणि काठ जर आहे ना, ती अगदी छान शायनिंग वाली जर आहे, मस्त, खूपच सुंदर.
हां, छान शायनिंगचा जर आहे.
आणि हे मीनाकामचं पण त्याच्यावरती मीनाकामही केलेलं आहे काठांवरती, तर हे आता सध्या ट्रेंडिंग आहे मीनाकाम.
ओके, हां हां हो हां. एक पैठणीमध्ये आयटम आहे, 860 रुपयाचा, 860 रुपये पैठणीमध्ये.
हा हा अच्छा, वा, फक्त 860 मध्ये मुनिया बॉर्डरची ही पैठणी.
ह्या 860 रुपये फक्त मध्ये मुनिया, मुनिया बॉर्डर पैठणी.
अच्छा, आणि पोत खूप छान आहे.
हे पाहिजे, हा पदर बघा, हा पोत, हा पोत, कपडा आणि कलर एकदम सुंदर आहे एकदम.
वा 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 वा, अतिशय सुंदर, मस्त मस्त.
हां, हा पदर आहे, 860 रुपये.
आणि फक्त 860. वा वा, खूपच छान, अतिशय सुंदर ही पैठणी तुम्ही बघू शकता.
हां, नंबर एक आहे एकदम पैठणीमध्ये. हां हां हां, मोराची बुट्टे, हां, मोर बुट्टे.
आणि ऑल ओव्हर याला ही मोराची बुट्टी पण आहे. हा, खूप सुंदर बघा. आणि मुनिया बॉर्डर कुठेही तुम्हाला 860 ला अशी पैठणी मिळणार नाही.
हां हां
खूपच छान. आणि सिल्वर आणि कॉपर असं सगळं छान कॉम्बिनेशन आहे, अप्रतिम.
हां हां. हे बघा, त्याचे कलर मिळतील याच्यामध्ये, 5-7 कलर मिळतील तुम्हाला.
यातही रंग अवेलेबल आहे, 5-6 कलर मिळतील. वा.
हा हा थोडा वेगळा, थोडा जरा, हा त्याच्यामध्ये थोडा उंच आहे, त्याच्या पैठणीमध्ये थोडा उंच, 1099चा.
अच्छा, पैठणीतलाच. हा हा अच्छा, 1099.
हां, हा पण कलर कॉम्बिनेशन नंबर 1चं कलर कॉम्बिनेशन आहे. हे बघा, हां हो, कलर कॉम्बिनेशन नंबर आहे.
अप्रतिम, खूपच सुंदर.
हा पण पदर बघा, पदर पदर बी सुंदर आहे.
आणि पदरही खूप छान. पैठणीचा जो ओरिजिनल पदर आहे तसेच पदर सगळे आपण घेतलेले आहेत.
हां हां, पदर बघा ओरिजिनल ऑल.
आणि ही ऑल ओव्हर आणि विथ मीनाकाम आहे, इथे तुम्ही बघू शकता मीनाकाम केलेलं आहे मधल्या ज्या बुट्टींवरती, अतिशय सुंदर.
हां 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 हां, बाजू.
यातही रंग मिळतील आपल्याला.
ह्या यातील बी रंग मिळतील, यात पण रंग मिळतील, कलर मिळतील त्याच्यात, प्रत्येकामध्ये कलर डिझाईन मिळतील तुम्हाला अलग अलग.
अच्छा, खूपच छान, अप्रतिम, खूप सुंदर.
हे पाहिजे कॉपरमध्ये, कॉपरमध्ये येतो, कॉपरमध्ये हे पाहिजे सिल्वर सिल्क ब्रॉकेटमध्ये पैठणी, ब्रॉकेट पैठणी, हे ब्रॉकेट पैठणी आहे.
हा कोणता प्रकार आता? कॉपर मध्ये. अच्छा, आणि हे पूर्ण ब्रोकेड मध्ये हे. हा हा, अच्छा, वा, खूप सुंदर.
हा बघा पदर आहे, हा गोंड्याचे आहेत, गोंडा आहे याला पदराला, हा पदर आहे.
आणि गोंडे पण लागलेले आहेत. हा, वा, मस्त, खूप सुंदर.
हा याला पण विथ ब्लाऊज आहे, हा पण शायनिंगमध्ये.
आणि छान शायनिंग आहे साडीला पूर्ण, पदरही आहे, काठही खूप सुंदर आहेत, तुम्ही बघू शकता.
हां हां, हा बघा
आणि पूर्ण ऑल ओव्हर अशी मोराची डिझाईन आहे, बुट्टी, मोराची बुट्टी ऑल ओव्हर आहे.
मोराची बुट्टी, हां, मोराची बुट्टी आहे पूर्ण. हां,
अतिशय सुंदर हा पीस. हा कितीचा बोललात तुम्ही?
हा आहे 1160 रुपयामध्ये, 1160 रुपयामध्ये.
1160 रुपये फक्त. मस्त, खूप सुंदर. आता हा पुढचा प्रकार बघू.
हा बघा आहे 1260 रुपयाचा बघा.
पोस्टर पीस आहे, आपण बघू शकतो पोस्टर पीस.
हां, 1260 रुपये.
अच्छा, हा हा.
हे पण पैठणीमध्येच आहे. हा आपला ब्रॉड बॉर्डर आहे याचा.
आणि ब्रॉड काठ आहेत.
हां हां, काठ ब्रॉड आहेत, ब्रॉड काठ आहे पाहिजे, हे ब्रॉड काठ असे पोस्टर बुट्टे आहे पूर्ण.
हा, काठ ब्रॉड आहे, बरोबर. हा हा, आणि बुट्टी आहे पूर्ण कॉपर, सिल्वर आणि गोल्डन मध्ये.
हा सिल्वर आणि गोल्डन.
हा हा, मस्त.
आणि हा एक पदर आहे, हा पदर येणार इकडचा.
अच्छा, वा, उघडल्यावर काय मस्त दिसतीये खरंच, खूपच सुंदर, मस्त, खूपच सुंदर.
हां, घातल्यानंतर एकदम सुपर दिसणार आहे, नंबर एक एकदम.
आणि हे त्याचा पदर आहे.
पदर आहे, हा पदर आहे.
वा, मस्त. आणि पदराला गोंडे असल्यामुळे आता गोंड्यांची खूप फॅशन आहे.
हां, फॅशन आहे, टॉप दिसणार एकदम, नंबर एक दिसणार आहे.
हा, मस्त, खूप सुंदर. आणि यातही रंग अवेलेबल आहे.
हा यामध्ये कलर आहेत.
ही कितीची बोललात तुम्ही?
हा आहे 1260 रुपये.
1260 रुपये.
हां, 1260.
मस्त, सुंदरच.
हां, 1380 रुपयामध्ये.
अच्छा, हा हा, अच्छा, हा बघू शकता आपण 1380 फक्त.
हा वेगळा आहे. हा वर एक कुंदन आहे याच्यामध्ये थोडं, याच्यावर कुंदन आहे. 1380.
आणि आम्ही इथे किमती सुद्धा दाखवतोय, तुम्हाला सांगतोय, त्यामुळे काही असं वेगळं नाहीये, बघून किमती सांगतोय.
हां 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 हां, हे बघा,
नाही तर बऱ्याच वेळा असं होतं की किमती वेगळ्या असतात, आपण सांगतो वेगळं, तसं काही नाही आपल्या इथे, एकदम ट्रान्सपरन्सी आहे.
हे पाहिजे. हां, ट्रान्सपरंट.
आणि हे बघा काठ बघू शकतो आपण, छान याच्यावरती खडी काम केलेलं आहे आणि हे छान चिटकवलेले आहेत ना, निघणार नाही,
हां हां, निघणार नाही, निघणार नाही.
मशीनने चिटकवलेले आहेत.
मशीनने चिटकवलेलं आहे, फक्त ब्रश लावायचा नाही याला.
हा हा. आणि ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि मीनाकाम केलेलं आहे मध्ये मध्ये, तुम्ही बघू शकता तिथे.
हां, ऑल ओव्हर बुट्टे. हां, हो, हे बघा, हा पदर आहे, हा पदर आहे, सुंदर पदर आहे एकदम.
मस्त. वा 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 वा, काय सुंदर पदर आहे, काय सुंदर पदर आहे. उघडल्यावर जो गेटअप आहे तो पूर्ण गोल्डन पदर आणि मीनाकाम केलेले त्याच्यावरती मोर आणि त्याच्यावर ही खडी, अतिशय सुंदर, मस्त.
हां, गोल्डन पदर. हां, खडी. हे बघा,
आणि फक्त आणि फक्त कितीला ही साडी? 1100, 1380, फक्त आणि फक्त 1380 ला.
1380, 1380 रुपयामध्ये.
मस्त, खूप सुंदर.
हा बघा, आपण सुंदर कलर आहे. हे ब्रॉकेटमध्ये आहे पाहिजे, ब्रॉकेट पैठणी, ब्रॉकेट पैठणी.
अच्छा, हा ब्रॉकेट मध्ये. हा हा, ब्रॉकेट पैठणी आणि 1650 रुपये.
हां, हे 1650 रुपयामध्ये, 1650 रुपयामध्ये.
अच्छा, मस्त.
याचा पदर बघा, हा पदर आहे याचा, हा पदर,
वा, अप्रतिम, खूपच सुंदर, अतिशय सुंदर आहे हा पण.
पदर आहे याचा, टॉप आहे एकदम.
हा.
हा मध्ये ते डिझाईन येणार असा, ऑल ओव्हर बुट्टी आहे, म्हणजे ब्रॉकेट.
अच्छा, पूर्ण ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे, खूपच छान, मस्त. आणि वरती छोटा काठ आहे आणि खाली मोठा काठ.
हा हां, खाली मोठं.
हा, मस्त, डबल काठ आहे तो खाली पण, सुंदरच, मस्त.
हां,
आणि ब्लाऊज पीस प्लेन असणार.
ब्लाऊज पीस आहे. हां, हा प्लेन ब्लाऊज पीस आहे.
हा, प्लेन नाही, हे ब्लाऊज पीस दिसतंय.
नाही नाही, हे इकडचं हे आहे ब्लाऊज हे, आणि याला बॉर्डर येणार.
अच्छा, हे प्लेन ब्लाऊज पीस. अच्छा, आणि ह्याला बॉर्डर आहे.
हे असे, हे असे असे आहे बॉर्डर.
अच्छा, बॉर्डर पण छान आहे, मस्त. आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असल्यामुळे अजून छान दिसतं.
हा, 1899मध्ये हा बघा, हा एक
1899 फक्त, तुम्ही बघू शकता. आणि सुंदर असं खडी काम केलेलं आहे, ऑल ओव्हर मोर डिझाईन.
सुंदर. हा मोर डिझाईन आहे, मोर डिझाईन आहे पाहिजे, ऑल ओव्हर मोर डिझाईन.
हा, आणि हे सुद्धा प्रिंटेड आहे, बघू शकतो आपण, सेमी प्रिंटेड आहे, ह्याच्यावरती प्लेन नाहीये.
हां, प्रिंटेड. हां हां, वर्क आहे केलेलं आहे, मोराचं वर्क केलेलं आहे.
हा, वर्क केलेलं आहे. हा हा, आणि पूर्ण ऑल ओव्हर ही बुट्टी आहे आणि दाट बुट्टी आहे.
हां, दाट बुट्टी आहे.
हो, आणि काठांवरतीही छान खडे लावलेले तुम्ही बघू शकता, चमकताय मस्त मस्त, खूप सुंदर. आणि पदर बघूयात आता.
त्याचा पदर आहे पाहिजे, हा पदर,
वा, अप्रतिम, अप्रतिम पदर. आणि खूप सुंदर असं बघा, रंगही खूप छान आहे, डिसेंट.
पदर पण सुंदर सुंदर आहे. हां हां, डिफरंट कलर कलर मिळतील तुम्हाला याच्यामध्ये पण, भरपूर कलर मिळतील.
यातही रंग मिळतील आपल्याला अजून. अच्छा, खूपच छान, मस्त. आता आपण बघूयात पैठण्यांचे काही प्रकार आणि थोड्या साऊथ लुकच्या सुद्धा साड्या इथे आपल्याला कोमल दाखवणार आहे.
तर आपण बघूयात काय काय आहे इथे व्हरायटी.
हे बघा, ही पैठणी कॉपर मधली पैठणी आहे.
कॉपर मधली पैठणी.
बॉर्डर वगैरे आहे असे बघा.
हा, खूप छान आहे. हा रंगही खूप सुंदर आहे.
हा ब्लाउज पीस आहे,
पूर्ण बुट्टी आहे ऑल ओव्हर आणि अगदी छान सूतपोत आहे साड्यांचं.
नाजूक मध्ये काठ. ही तुम्हाला बसन 3130 ला, 3130 ला.
ही फक्त 3130 ला आहे.
सुतानुसार म्हणजे प्राइस आहे तशी, मऊ सूत असल्यामुळे सिल्क सूत आहे.
हो बरोबर, सिल्क चांगल्या क्वालिटीचं आहे.
हा, तशी चंद्रकोर मधली आहे 1600, 1620
त्यात ही चंद्रकोर पैठणी फक्त 1620. याचाही पदर खूप छान आहे. प्लेन ब्लाऊज पीस आहे आणि ऑल ओव्हर चंद्रकोर आहे याच्यावरती.
अशी. तशी रामा कलर मध्ये पण खूप आहे, म्हणजे हे कलर जास्त करून चालतो साडीचा.
हो, त्यात हा रामा कलर एक आहे.
रामा कलर, मोरपंखी कलरची.
ही पण 1620 ची आहे का?
ही मॅडम 1420 ला आहे.
ही 1420. हिचाही पदर खूप छान आहे, मस्त सुंदर पदर आहे अगदी.
मोर वगैरे आहे त्याला, अशी गोंडे वगैरे त्याला येईल.
हे घातल्यावरती तर अगदी छान लुक येणार.
वर मॅम
हे बघा, खूप सुंदर दिसते अशी.
कॉन्ट्रास्ट मध्ये ना पदर.
कॉन्ट्रास्ट, हो पदर कॉन्ट्रास्ट मध्ये. कॉन्ट्रास्ट असल्यामुळे त्याचा लुक छान येतोय.
हा, कॉन्ट्रास्ट छान वाटते आणि सिमिलर नसले का मग त्याला सध्या कॉन्ट्रास्ट करावा लागेल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ही 2270 रुपयाला साडी आहे.
ही फक्त 2270 ला चंद्रकोर.
चंद्रकोरवरती वर्क, चंद्रकोर वर्क आहे ना त्याच्यामुळे.
हो बरोबर. आणि याच्यावरती खडी सुद्धा आहे चंद्रकोर वरती. खूप सुंदर लाल असं कॉम्बिनेशन आहे, खूप छान. पैठणीचा काठही खूप छान आहे आणि सिल्क मटेरियलही खूप छान आहे.
धूप छाव कलर आहे साडीचा, धूप छाव कलर आहे साडीचा, म्हणजे फिरता शेड आहे शक्यतो.
सिल्कही खूप छान आहे. धूपछाव कलर, बरोबर आहे, धूपछाव आहे.
हा सुद्धा ग्रीन कलर मध्ये आहे.
हा हिरवा रंगही किती छान दिसतोय.
हिरवा कलर संक्रांत वगैरे तुम्ही
प्युअर हिरवा, अगदी मस्त, खूप सुंदर हिरवा आहे. गच्च हिरवा म्हणतो आपण तसा आहे.
डार्क ग्रीन कलर शेड
बरोबर. ही जी निळी पैठणी आहे हिचा ब्लाऊज पीस पण बघा किती सुंदर आहे. पूर्ण वर्कचा आहे.
work केलेला आहे.
रामा कलरची पैठणी आणि वर्कचा ब्लाऊज पीस आहे पूर्ण. याची आता फॅशन आहे त्याप्रमाणे अगदी छान. गळ्याची पण डिझाईन आहे आणि बाहीवरही डिझाईन आहे, खूप सुंदर.
भाईचं डिझाईन
आणि हिची काय किंमत म्हणाला होता?
किंमत
रामा कलरची पैठणी फक्त 2270.
2270.
खूप सुंदर अशा या पैठण्यांचे रंग आहेत बघा.
गळ्याला
ही पण छान आहे. याचं ब्लाऊज पीस पिंक कलरचं आहे आणि ही सुद्धा वाईन कलर एकदम सुंदर आहे हा पण. याचंही कॉम्बिनेशन ब्लू कलरचं याला आहे. सुंदर अशी पैठणी.
या 1900 साडी आहे, 1900 साडी आहे, येलो शेड.
हा पिवळा रंग 1900ची ही साडी आहे. साऊथ लुक आहे थोडा, हिला खडी आहे.
हो, चंद्रकोरचे तुम्ही डिझाईन वगैरे बघू शकता.
चंद्रकोर मध्ये ही खड्यांची डिझाईन आहे.
खरे चंद्रकोरची डिझाईन आहे ही.
2640 पासून पैठणी आहे ही.
ही कॉपर मध्ये पैठणी, ही गोल्डन मधली पैठणी.
ही गोल्डन मध्ये आहे.
डिझाईन असे वेगवेगळे आहेत चंद्रकोरच्या.
अच्छा, वेगवेगळे डिझाईन आहे.
पैठणीचे डिझाईन वेगवेगळे आहेत.
याच्यावरती मोर आहे. ही पण एक कलर आहे याच्यात. हाही एक अतिशय सुंदर कलर आहे. ही साऊथ लुक साडी आहे. खूप छान कॉम्बिनेशन आहे याचं पण.
ही पैठणीच आहे चंद्रकोर मधली. हे सुद्धा कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट.
हे कॉम्बिनेशन खूप छान आहे.
3170 ला आहे.
3170 ला ही पैठणी. आणि अतिशय सुंदर याचं सूत आहे.
हे बघा
सिल्क एकदम छान आहे. पदरही पूर्ण वर्कचा आहे.
मोर आहे पूर्ण.
सुंदर लुक याचा घातल्यावरती येणार आहे तुम्हाला.
हे बघा मोर.
खूप छान, खूपच छान.
पैठणीची काट वगैरे बघू शकता. प्रत्येक पैठणीची काटा तुम्हाला अशा बुट्ट्या वगैरे येऊन जाईल अशा वर्क वगैरे.
बरोबर. आणि याचाही ब्लाउज पीस पूर्ण वर्कच आहे.
हा ब्लाउज पीस आहे वर्कवाला, वर्कवाला आहे.
पूर्ण वर्कचा ब्लाउज पीस आहे.
बॅक साईड तुम्हाला वर्क करायची काही गरज नाहीये. तुम्ही वर्क वगैरे तुम्हाला ऑलरेडी भेटेल ब्लाउज पीस वरती.
बरोबर.
अशी पूर्ण बुट्ट्या आहेत साडीवरती.
पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी आहे. खूप छान, खूपच सुंदर साडी आहे. आणि बरोबर, हो, खूप वेगळं आहे कलर कॉम्बिनेशन, खूप छान आहे.
शक्यतो असं कॉन्ट्रास्ट भेटत नाही. हे कॉन्ट्रास्ट खूपच छान वाटतो लग्न कार्यक्रमात वगैरे. हा थोडं मस्टर्ड शेड मध्ये आहे, पोपटी कलर आहे, पिकॉक कलर सारखा.
बरोबर बरोबर, खूप छान आहे.
आणि तसं मी साऊथ लुक मध्ये तुम्हाला जस्ट लाव दाखवते लगेच.
हा
हे साऊथ लुक मधल्या साड्या त्या
हा, याही साऊथ लुक मधल्या साड्या आहे.
लाईट वेट कलर.
खूपच सुंदर डिसेंट असा रंग आहे. गोल्डन मध्ये आहे ही साडी. आणि पोस्टर पीस तुम्ही बघू शकता. फक्त 1599 ला ही साडी आहे.
पोस्टर पीस जसं दाखवलं तशी साडी दिसून जाणार आहे. एजेड लोकांना जास्त कोण असे कलर सोबत दिसतात, सोबत पॅटर्न वाटतात.
बरोबर, खूप सुंदर अशी ही साडी आपल्याला दाखवत आहे कोमल.
हे बघा, हे असे गोंडे वगैरे आहेत. तुम्हाला जर गोंडे काढायचे असेल तर गोंडे सुद्धा काढू शकता, जेणेकरून कोणाला गोंडे वगैरे आवडत नसेल त्यांना.
बरोबर, गोंडे पण काढू शकतो, आवडत नाही.
हा पदर आहे,
वा वा, किती छान याच पदर, किती सुंदर आहे याचा. पूर्ण त्याला सिल्वर हे आहे, सिल्वर जरी आहे, गोल्डन मध्ये सिल्वर जरी.
हे तुम्ही बघू शकता पोस्टर वगैरे.
हो,
पोस्टर हो ना कळून जाते ती साडी.
बरोबर,
हे साऊथ लुक साड्या आहेत, तुम्हाला मी दाखवते त्या. हाफ पॅटर्न जास्त कोण लग्न आहे का नवरी वगैरे त्यांना
खूप छान. बरोबर, याला पूर्ण खडे आहेत. बरोबर, खूप छान.
ही भेटून जाईल तुम्हाला साडी. 2100 ला साडी आहे ही.
ही फक्त 2100 ला, अगदी रिच साडी आहे, रिच कलर आहे.
हे बघा, हे सुद्धा साऊथ लुक आहे.
हा पण त्यातलाच एक कलर आहे.
1330 ला आहे ओनली, 1330 ला.
अच्छा, ही वेगळी, ही 1330 फक्त.
पोस्टर पीस बघू शकता तुम्ही.
पोस्टर पीस आहे, खूप छान. पूर्ण खडी आहे, सगळ्या याला खडी आहे ऑल ओव्हर.
हत्ती वगैरे आहे साडीवरती, मोर हत्ती वगैरे.
इथे हत्तीचं डिझाईन आहे आणि ऑल ओव्हर खडी आहे याला पदराला, त्यामुळे चमकते खूप छान. आणि आतून पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट आहे अशी.
हे बघा,
हा बॉक्स पीस आहे.
बॉक्स आहे. 1900 ला ही साडी, एकदम चापून बसण्यासारखी,
ही 1900 फक्त. ही घातल्यानंतर खूप चापून बसते, त्यामुळे तुम्ही अगदी बारीक आणि स्लिम ट्रिम दिसणार.
चापून बसण्यासारखं कापड आहे, सरी गरज वगैरे काहीच लागणार नाही.
काठही खूप सुंदर आहे.
हे तुम्ही बघू शकता बघा.
कलर कॉम्बिनेशन तर खूपच अप्रतिम आहे. ही पण एक आहे 2199 ला पोस्टर पीस, अतिशय छान आहे.
हे बघा, 1150 ला फक्त,
ही 1150 फक्त.
1390.
ही फक्त 1390 ला अतिशय सुंदर साडी आहे ही सुद्धा. ही पण ऑल ओव्हर हिचा रंग खूप छान आहे, कलर कॉम्बिनेशन आहे खूप सुंदर आहे.
हे सुद्धा भारी आहे, चेक्स मधले. हे सुद्धा पॅटर्न 1100 ला.
ही सुद्धा 1099 फक्त. ही पण खूप सुंदर डिसेंट साडी, अगदी डिसेंट साडी आहे.
हे बघा, खूप छान वाटणार आहे साडी घातल्यानंतर.
हो बरोबर.
हा पदर आहे.
ब्लाऊज पीसही वेगळं आहे, कॉम्बिनेशनही खूप छान आहे.
हे बघा, काळ्या साड्या कलर खूप छान वाटते. त्याचा कलर पण भरपूर आहे.
बरोबर बरोबर, अगदी छान रंग आहे हिचा.
कलर तुम्ही बघू शकता. बघा, हा एक कलर आहे.
यातही भरपूर रंग आपल्याला मिळतील.
हे बघा, कलर भेटून जाईल तुम्हाला याच्यातले. ते गोल्डन मधले शेड आहे, गोल्डन मध्ये.
खूप छान. हाही गोल्डन शेड मस्त आहे, 1360 फक्त.
तुम्ही जर मुलचंद सन्सला जर आलात तर तुम्हाला हे कलर कधी कोणत्याही क्षणी भेटून जाईल.
बरोबर. आपल्या इथे स्वतःच फॅक्टरी आहे, स्वतःच बनवतात. मिल मधून डायरेक्ट आपल्याला हे ग्राहकांना मिळतं, त्यामुळे तुम्हाला हे सगळे रंग कधीही अवेलेबल होतील.
घ्या तिकडे घ्या
फक्त 1299 ला ही सुंदर अशी साडी. भरपूर व्हरायटी आपल्याला इथे दाखवली जाईल. ही पण खूप छान लुक आहे हिचा सुद्धा,
वर.
खूप सुंदर,
काय ती पलीकडे विचारा.
खूप छान लुक आहे या साडीचा.
हा नेसता पदर आहे, हा ब्लाउज पीस आहे.
पदरही खूप छान आहे, ब्लाऊज पीसही गोल्डन कलरचा आहे, मस्त आहे अगदी.
हे तुम्ही बघू शकता बघा.
खूप सुंदर लुक येतो या साडीचा.
कोणत्या कलरला मॅच होण्यासारखा कलर आहे. तुम्ही जशी घालता तशी साडी बसणार, चापून बसणार.
बरोबर. तशी ही साडी बसणार. बरोबर बरोबर.
हे बघा तुम्ही,
त्यामुळे अगदी स्लिम ट्रिम लुक येणार घातल्यानंतर.
हे कलर बघा, तुम्ही हा कलर पण बघू शकता.
यात कलर आहेत भरपूर.
जसे पाहिजे तसे साडी आपल्याकडे आहेत साऊथ लुक मधले. हे सुद्धा कॉन्ट्रास्ट मध्ये येऊन जाईल तुम्हाला.
हा, छान. हाही लुक छान आहे. बरोबर.
नेक्स्ट तुम्ही हे बघा, ही साडी पण वेगळी आहे, चेस मधली आहे. ही सुद्धा चेस मधली साडी आहे.
हा, बरोबर.
मग अशी पॅटर्न येऊन जाईल साडीमध्ये. हे बघा, हा पदर आहे, हा पदर आहे.
खूप छान.
इंग्लिश कलर वगैरे छान वाटतात साड्या.
हो, बरोबर.
हे बघा.
खूप सुंदर.
तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपले चॅनल सुनेत्रा व्लॉगला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओला लाईक आणि भरपूर शेअर करा. धन्यवाद.